मानसिक संतुलन हरवलेल्या उद्ध्वस्त वाक्रेंनी सन्माननीय मुख्यमंत्री आणि विधानसभा सभापतींच्या भेटीला आरोपी आणि न्यायमूर्तींच्या भेटीचं काहीतरी उदाहरण दिलं असं समजत उद्ध्वस्तची वाकरे तुमच्या गटातल्या संजय डाउटांचं मानसिक संतुलन आधीच हरवलं होतं मला वाटतं आता तुमच्यासाठी सुद्धा कुठल्या तरी मेंटल हॉस्पिटलमध्ये एखादी रूम बुक करण्याचं गरज आहे अ मला सांगा कसले आरोपी सिव्हिल मॅटर आणि क्रिमिनल मॅटर याच्यातला फरक नाही का कळत तुम्हाला नशिबाने का होईना पण वाकरेजी तुम्हाला काही काळ महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसण्याची संधी मिळाली होती मग मुख्यमंत्री पद भूषवलेला या तुमच्या अज्ञानाची मला कीव कराविषयी वाटते आणि सुप्रीम कोर्ट काय निवडणूक आयोग काय किंवा विधानसभा सभापती काय त्यांनी जर तुमच्या बाजूने निकाल दिला तर ते चांगले त्यांनी जर तुमच्या विरोधात निकाल दिला तर ते वाईट अशा पद्धतीचं कोल्ह्याला द्राक्ष आंबट असा तुमचा प्रकार चालू आहे आणि गोष्ट जर आरोपाचीच करायची असेल तर खिचडी खाल्लेल्याचे बॉडी बॅगेत पैसे खाल्लेल्याचे रेमडेसिव्हिर मध्ये पैसे खाल्लेल्याचे मढ्याच्या टाळूवरचं लोणी खाल्लेले आरोप हे तुमच्यावरती आहेत आणि जनता तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही सत्ता गेल्यामुळं तुमच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि त्याच्यामुळेच तुम्ही अशा पद्धतीची बेताल विधान करत आहात आमच्या लोक जनसेवा चॅनलला लाइक करा शेअर करा सबस्क्राईब करा